सैनिक टाकळीत रेणुका देवीचा जागर उत्साहात. सैनिक टाकळी येथे उदगाई उदच्या गजरात रेणुका देवीचा भंडारखाना आणि जागरणीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सैनिक टाकळी येथे श्री रेणुका देवीचा जागर आणि भंडारखान्याची कार्यक्रमाची परंपरा गेल्या 80 वर्षापासून सुरू आहे. प्रतिवर्षी 500हून अधिक भाविक श्री रेणुका देवीच्या दर्शनासाठी जात असतात. यामध्ये भगवान पाटील, बाळासो पाटील, अर्जुन पाटील, नारायण घाडगे, बाबुराव पाटील, शिवाजी गायकवाड, संजय गायकवाड, संभाजी गोते यांचा समावेश असतो. सौंदती यात्रेहून परतल्यानंतर सैनिक टाकळीत जागरण आणि भंडारखान्याच्या कार्यक्रमाला रेणुका भक्तांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. महाप्रसादाचेही आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. सुमारे 5000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी सैनिक टाकळीहून संदीप इंगळे.
आम्ही आता 80 वर्ष झाले ही परंपरा चालू आली आहे. पहिल्यापासून चालू होती, आम्ही पुढे चालवत न्यायला लागलोय. टाकळीची परंपरा फार चांगली आहे. आम्ही अगदी सख्या भावाने सख्या बहिणीने असं सगळी यात्रा 400 ते 500 लोक घेऊन आम्ही जातोय. पहिला एसटी नेत होतो, कर्नाटकात जरा अडचण यायला लागली, त्यामुळे आम्ही महाराष्ट्राने आणि गाड्या केल्या. त्यानंतर आम्ही आपले जरा व्यवस्था झाली, ट्रॅक्टरनं चालू झालं आणि डोंगर करून मायाक्का चिंचणी करून आम्ही आता नदीवर रामेश्वरच्या मंदिरपाशी येऊन तिथं आणि आरती होऊन संध्याकाळी 3 वाजता, दुपारी 3 वाजता गावातनं मिरवणूक काढून आम्ही संध्याकाळी 5:30 ते 6 वाजता देवासकट आम्ही 6 वाजता जागेवर आम्ही हे करतोय. आणि त्यानंतर.